नमस्कार. आपल्यापैकी बऱ्याच जणांना एक प्रश्न नेहमीच सतावतो, विमा घ्यावा की गुंतवणूक करावी, की दोन्ही एकत्र असलेलं काहीतरी घ्यावं? आज आपण हाच गोंधळ कायमचा दूर करणार आहोत. चला सुरुवात करूया.
कल्पना करा, तुम्ही तुमच्या भविष्यासाठी पैसे वाचवायचा विचार करताय आणि अचानक दारावरची बेल वाजते आणि समोर कोण उभा असतं? आपले लाडके एजंट काका. आणि ते तुमच्या समोर एक अशी पॉलिसी ठेवतात जी म्हणजे ऑल इन वन पॅकेज आहे. लाईफ कव्हर पण, टॅक्स सेव्हिंग पण आणि भविष्यात मोठा परतावा पण. म्हणजे एकाच प्लॅनमध्ये सगळं काही. ऐकायला तर हे एखाद्या स्वप्नासारखंच वाटतं, नाही का?
पण जरा थांबा, खरंच कधी विचार केलाय का की हे शक्य आहे? एकच उत्पादन तुम्हाला सुरक्षाही देईल आणि श्रीमंतही बनवेल? ह्यात काहीतरी गडबड तर नाही ना?
आणि खरं सांगायचं झालं तर हीच आपल्या आर्थिक नियोजनातली सगळ्यात मोठी चूक ठरू शकते. विमा आणि गुंतवणुकीला एकत्र करणं म्हणजे दोन पूर्णपणे वेगळ्या गोष्टींची अनावश्यक भेसळ करण्यासारखं आहे.
चला तर मग हा गोंधळ नेमकं काय आहे हे अगदी मुळापासून समजून घेऊया. सगळ्यात आधी बघूया विम्याचा खरा उद्देश काय असतो.
विमा म्हणजे काय? सोप्या भाषेत सांगायचं तर हे एक आर्थिक सुरक्षा कवच आहे. म्हणजे बघा, घरातल्या कमावत्या व्यक्तीला दुर्दैवाने काही झालं तर कुटुंबावर पैशाचं संकट कोसळू नये यासाठी विमा असतो. त्याचा उद्देश पैसे वाढवणं हा अजिबात नाहीये. फक्त आणि फक्त कुटुंबाला आर्थिक धोक्यांपासून वाचवणं हाच त्याचा एकमेव हेतू आहे.
आता बघूया ना नाण्याची दुसरी बाजू. गुंतवणुकीचा उद्देश याच्या अगदी उलटा आहे. तो काय आहे बरं?
गुंतवणुकीचा मुख्य हेतू आहे तुमच्या पैशातून आणखी पैसे तयार करणं, म्हणजेच तुमची संपत्ती वाढवणं. इथे चांगला परतावा मिळण्याची अपेक्षा असते, पण लक्षात ठेवा, इथे विम्यासारखं कोणतंही आर्थिक संरक्षण मिळत नाही.
थोडक्यात काय, तर फरक अगदी स्पष्ट आहे. विम्याचा उद्देश आहे संरक्षण, तर गुंतवणुकीचा उद्देश आहे वाढ. विमा तुमची जोखीम कमी करतो, तर गुंतवणूक तुमची संपत्ती निर्माण करते. एका बाजूला आहे आर्थिक सुरक्षा आणि दुसऱ्या बाजूला आहे मालमत्तेत वाढ. दोन्ही गोष्टींचे रस्ते पूर्णपणे वेगळे आहेत.
आता एक प्रश्न नक्कीच मनात आला असेल की जर दोन्ही गोष्टी इतक्या महत्त्वाच्या आहेत तर मग त्यांना एकत्र का करू नये? म्हणजे सोयीचं होईल ना? याचं उत्तर ना एका खूप सोप्या आणि खरं सांगू तर चविष्ट उदाहरणात दडलंय. विमा आणि गुंतवणूक एकत्र करणं म्हणजे काय, तर मसालेदार चटपटीत भेळपुरी आणि गोड पायसम एकत्र करून खाण्यासारखं आहे.
आता विचार करा, दोन्ही पदार्थ स्वतःमध्ये किती भारी लागतात, पण एकत्र केले तर काय होईल? ना भेळेची मजा येईल ना पायसमचा गोडवा, सगळाच विचका. असंच काहीसं आपल्या आर्थिक उत्पादनांचं आहे. दोन्ही आवश्यक आहेत, पण ते वेगवेगळे ठेवले तरच त्याचा खरा फायदा मिळतो.
मग यावर योग्य उपाय काय? आपण अशी स्मार्ट निवड कशी करू शकतो जेणेकरून आपले दोन्ही हेतू पूर्ण होतील?
उत्तर खूप सोपं आहे. योग्य कामासाठी योग्य साधन वापरा. अगदी साधी गोष्ट आहे. आपण खिळा ठोकण्यासाठी हातोडी वापरतो आणि स्क्रू लावण्यासाठी स्क्रूड्रायव्हर. तसंच आपल्या आर्थिक गरजांसाठी योग्य उत्पादन निवडायला हवा.
संरक्षणासाठी, म्हणजे कुटुंबाच्या आर्थिक सुरक्षेसाठी सगळ्यात बेस्ट साधन म्हणजे टर्म इन्शुरन्स. हा विम्याचा अगदी शुद्ध प्रकार आहे. यात भरलेले पैसे परत मिळत नाहीत आणि म्हणूनच अगदी कमी प्रीमियममध्ये तुम्हाला खूप मोठं, म्हणजे अगदी करोडो रुपयांचं विमा संरक्षण मिळतं, जे दुसऱ्या कोणत्याही पॉलिसीत शक्यच नाही.
आणि या पैसे वाढवण्यासाठी, म्हणजे संपत्ती निर्माण करण्यासाठी SIPद्वारे म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करणं हा एक उत्तम मार्ग आहे. ही उत्पादनं खास करून दीर्घकाळात तुमची संपत्ती वाढवण्यासाठीच बनवलेली आहेत.
तर मग एका हुशार आर्थिक नियोजनाचा मार्ग काय? फक्त या तीन सोप्या पायऱ्या लक्षात ठेवा. एक, आपल्या आर्थिक गरजा वेगळ्या करा, संरक्षण की वाढ. दोन, संरक्षणासाठी फक्त आणि फक्त शुद्ध टर्म इन्शुरन्स घ्या. आणि तीन, उरलेली रक्कम वाढीसाठी म्युच्युअल फंड किंवा SIPमध्ये गुंतवा. बस, हाच खरा स्मार्ट मार्ग आहे.
तर आता विमा आणि गुंतवणूक यातला फरक तुम्हाला अगदी स्पष्ट झाला असेल. मग आता पुढच्या वेळी जेव्हा एजंट काका येतील तेव्हा तुमचा निर्णय काय असेल? लक्षात ठेवा, पैसा तुमचा आहे, त्यामुळे निर्णयही विचारपूर्वकच घ्या.